तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
नगर परिषदेतील कारवायांमुळे नागरिकांमध्ये वाढता असंतोष. जळगावच्या नगर परिषदेत अलीकडच्या काळात घेतलेल्या कारवायांमुळे आणि अधिकाऱ्यांच्या वर्तणुकीमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. माजी कॉटन मार्केट उपाध्यक्ष मानिक वाघ यांच्यासंबंधी झालेल्या वादानंतर मुख्याधिकारी सुरेश जाधव यांनी घेतलेली नोटीस कारवाई आणि त्यानंतरचे निर्णय हे चर्चेचे विषय ठरत आहेत. स्थानिक रहिवाशांच्या मते नगर परिषदेतील अधिकाऱ्यांची जबाबदारी आणि वागणुकीचा अभाव लहान व्यवसाय करणाऱ्यांसाठी त्रासदायक ठरत आहे. नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष. नागरिकांनी सांगितले की नगर परिषदेच्या कार्यालयात सामान्य लोकांना वेळेवर सेवा मिळत नाही. लहान व्यावसायिकांवर तातडीने कारवाई केली जाते, तर मोठ्या इमारतींवर किंवा प्रभावशाली लोकांवर मात्र कारवाई होत नाही. या दुहेरी निकषांमुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी अविश्वास वाढत आहे. पाणपोई स्टॉल तोडल्याचा वाद. दुर्गा चौकात गेली तीस ते पस्तीस वर्षे सुरू असलेल्या पाणपोईवर अचानक तोडफोड केल्यामुळे स्थानिक संतापले आहेत. शमीम देशमुख यांनी सांगितले की गरीब लोकांसाठी पाणपोई ही सोय होती, मात्र एप्रिल महिन्यात नोटीस न देता ती तोडण्यात आली. त्यांनी माहिती अधिकारातून व्हिडिओ मागितला तरी तो मिळाला नाही. नागरिकांचे म्हणणे आहे की या पद्धतीमुळे छोट्या व्यावसायिकांचा रोजगार धोक्यात आला आहे. मोठ्या व लहानांमध्ये स्पष्ट भेदभाव. स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की मोठ्या इमारती किंवा प्रकल्पांवर कारवाई न करता फक्त लहान व्यापाऱ्यांवरच दंडात्मक पावले उचलली जातात. ज्या ठिकाणी नोटीस द्यायला हवी तिथे ती दिली जात नाही, पण सामान्य व्यावसायिकांवर झडप घालण्यात येते. यामुळे नागरिकांमध्ये अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली आहे. अधिकाऱ्यांच्या वर्तणुकीबद्दल नाराजी. नवीन नियुक्त अधिकाऱ्यांची बोलण्याची पद्धत देखील नागरिकांना त्रासदायक वाटत आहे. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मार्गदर्शनाऐवजी धमकावण्याची प्रवृत्ती वाढली आहे. अशा वातावरणामुळे नागरिकांना आपली तक्रार मांडणे अवघड झाले असून भीतीचे वातावरण तयार झाले आहे. योग्य प्रक्रिया आणि पारदर्शकतेची मागणी. स्थानिकांचे मत आहे की कारवाई करण्याआधी नोटीस देणे, पुरावे सादर करणे आणि कायदेशीर प्रक्रिया पाळणे आवश्यक आहे. गरीब आणि लहान व्यावसायिक कष्टाने उदरनिर्वाह करतात, त्यामुळे त्यांना अन्यायकारक कारवायांनी त्रास देऊ नये. पारदर्शक प्रशासनाची गरज.
जळगाव नगर परिषदेच्या कामकाजात पारदर्शकता आणण्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांना समान वागणूक देणे, त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकणे आणि कारवाईत पारदर्शकता ठेवणे हेच प्रशासनावरील विश्वास परत मिळवण्याचा मार्ग आहे. येत्या काळात या मागण्यांवर काय पावले उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.